आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राहुरी फॅक्टरीतील सोनाराचे दुकान गॅस कटरच्या साहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न. तुमच्यासाठी आमच्या घरादावर घरादारावर पाणी सोडायचे का? पोलिसांचे वक्तव्य. राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोड लगत असणाऱ्या विवेक विक्रम खेडकर यांच्या मालकीच्या खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचं दुकान काल गुरुवारी पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं फोडण्याचा प्रयत्न केला. दुकान मालक खेडकर यांनी राहुरी फॅक्टरी येथील बीट अंमलदारास फोन करून दुकान फोडण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली असता बीट अंमलदार यांनी तुमच्यासाठी आमच्या घरादावर घरादारावर पाणी सोडायचं का असं पोलिसांना दुकान मालकास सांगितल्यानं दुकान मालक व्यथित झाला असून चोरांना पकडण्याची जबाबदारी नेमकी पोलिसांची की दुकानदारांची असा प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांसमोर ठेवला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोडच्या लगत विवेक खेडकर यांचे खेडकर ज्वेलर्स हे सोने चांदीचं दुकान असून काल गुरुवारी पहाटेच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्यानं कुलूप तोडून दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. दुकानाच्या पाठीमागील बाजूस खेडकर रहावयास असून त्यांच्या घराला बाहेरून कडी लावून चोरट्यांनी दुकान फोडण्याचा प्रयत्न केला. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दुकानाचे कुलूप गॅस कटरच्या साहाय्यानं तोडत असताना एक गाडी दुकानासमोरून गेली, त्यामुळे चोरांनी या ठिकाणाहून काढता पाय घेतला. दुकान मालक विवेक खेडकर यांना पहाटे दुकान फोडण्याचा प्रयत्न झाला असल्याचं समजताच खेडकर यांनी राहुरी फॅक्टरीचे बीट हवालदार शेळके यांना दुकान फोडल्याची माहिती भ्रमणभाषवरून दिली असता पोलीस दादांनी तुमच्यासाठी आमच्या घरादारावर पाणी सोडायचं का असं दुकान मालकास सांगितलं. पोलिसांच्या या वक्तव्यामुळे दुकान मालक व्यथित झालाय. चोरांना पकडण्याची जबाबदारी नेमकी पोलिसांची की दुकानदारांची असा प्रश्न दुकान मालक विक्रम खेडकर यांनी प्रसार माध्यमांना विचारलाय. पोलीस जर असे वागणार असतील तर दाद कुणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान राहुरी फॅक्टरी परिसरात अनेक दिवसांपासून चोरट्यांच्या घटना वाढल्यात. आजपर्यंत झालेल्या चोऱ्यांचा तपास लावण्यात पोलीस अपयशी ठरलेत. वाढत्या चोऱ्या लक्षात घेऊन पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधून होती आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.